देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडुप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी आपल्या घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव अशा एकूण सहाशे ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केलेली आहे. यामुळे त्यांच्या वीज बिलाची बचत होत आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबांसाठी प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलोवॅट पर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये इतके अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा मोठा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे नागरिकांच्या वीज बिलाची मोठ्या प्रमाणात बचत होत आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.